नमस्कार मित्रांनो, नुकतीच आपल्याकडे हिंदू परंपरेनुसार सर्वपित्री अमावस्या हा एक फेस्टिवल किंवा एक उत्सव किंवा एक सण म्हणूया आपण, तर तो साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने माझ्या एक रँडमली बघण्यात एक व्हिडिओ आला आणि त्या व्हिडिओमध्ये तीन कॅरेक्टर असतात. एक म्हणजे एक लहान मूल आणि त्याच्यासमोर बसलेले त्याचे आई आणि वडील. तर त्या व्हिडिओमध्ये असं दाखवण्यात आलं होतं की तो लहान मुलगा त्याच्या आईवडिलांना विचारतो की हा स्वयंपाक जो आहे पंचपक्वान्नाचा तो का केलेला आहे? तर त्याची आई म्हणते की आपण जेव्हा आपल्या पितरांना म्हणजे आपल्या पूर्वज वंशजांना जर हे आजच्या दिवशी खायला दिलं पंचपक्वान्नाचं तर ते लागू होतं, ते सर्व खातात आणि तुझ्या आजोबांना देखील हे आवडायचं, म्हणून ते सगळे आनंदी होतात. आणि त्यात मागचंच हे कारण आहे की सर्वपित्री अमावस्या ही आपण साजरी करतो. तर मग तो लहान मुलगा म्हणतो की आजोबा जेव्हा त्यांच्या आवडीचं अन्न किंवा जेवण मागायचे तेव्हा तू तर देत नसायची. तर त्याच्या ह्या लहान त्या बालकाच्या प्रश्नाला जेव्हा उत्तर द्यायची वेळ येते तर ते त्याची आई आणि वडील, विशेष करून त्याची आई खाली मान घालते आणि ते दोघं त्याचे आई वडील एकमेकाकडे बघतात आणि त्याला सांगतात की हे असंच असतं बेटा, की त्याला त्यांना जेवायला दिल्याने हे सुखसंपत्ती आपल्यासाठी मिळत असते, याच्यातून चांगलं घ्यायचं. मग तो लहान मुलगा म्हणतो की चांगलं काय, की जिवंत असताना त्यांना द्यायचं नाही आणि मरणानंतर त्यांना पंचपक्वान्नाचं जेवण द्यायचं. आई माझ्या आजोबांना वेळेवर जेवायला द्यायची नाही आणि आता पंचपक्वान्नाचं द्यायचं. म्हणजे मी हेच शिकायचं की आवडीचं जेवण किंवा अन्न खाण्यासाठी सुद्धा मरायला लागतं म्हणून. आणि त्या चिमुकल्याला उत्तर देणं त्या दोघं त्याच्या आईवडिलांना खूप अवघड जातं. आणि अशा पद्धतीने त्या व्हिडिओचा एंड होतो. याच्यातून हे शिकलं पाहिजे की आवडीचं अन्न खाण्यासाठी किंवा जेवण करण्यासाठी मरण्याची गरज नसते, तर त्या व्यक्तीच्या आवडीनिवडी त्या व्यक्ती आहेत तोवरच आपण आनंदाने जपलं पाहिजे. भले सर्वपित्री अमावस्या साजरी केली नाही तरी चालेल. असा एक तो सुंदर आणि इमोशनल व्हिडिओ बघण्यात आला आणि तो इथे शेअर करावा असा वाटला म्हणून केला. मित्रांनो, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.